तटकरेंच्या नगर भेटीचा अन्वयार्थ काय? अजित पवार गट महायुतीऐवजी स्वबळावर लढणार का? विधानसभेचा बिगुल वाजलाय. डॅमेज स्वीकारून महायुती कात टाकते. भाजपने 2 दिवसापूर्वी आपल्या नेत्यांची बैठक घेतलीय. शिंदे गटानेही विधानसभेबाबत कार्यकर्त्यांना योग्य सूचना केल्या. आता अजितदादांच्या राष्ट्रवादीनेही चाचपणी सुरू केली आहे. महायुतीत हे तिन्ही पक्ष एकत्र राहतील का, हा खरा प्रश्न आहे. छगन भुजबळांनी तर थेट 80-90 जागांची मागणी केली. शिवसेनाही तेवढ्याच जागा मागेल. या दोघांच्या अपेक्षा पूर्ण केल्यानंतर भाजपच्या वाट्याला किती जागा येतील व त्यानंतर महायुती टिकेल का, हाच खरा चर्चेचा विषय आहे. मंगळवारी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी Ahmednagar दौरा केला. अहमदनगरमधील 12ही मतदारसंघाचा आढावा घेतला. काही दिवसांनी स्वतः अजितदादाही नगर भेटीला येतील. याचाच अर्थ अवास्तव जागा मागणीमुळे महायुती टिकण्याच्या शक्यता कमी दिसतायत. अजितदादा गटानेही सेकंड ऑप्शन म्हणून स्वबळाची मानसिकता केलेली दिसते. अजितदादा गट विधानसभा स्वतंत्र लढला तर नगर जिल्ह्यात त्यांचे कोण कोण उमेदवार असतील, याच विषयाचा Ahmednagar Live24 ने घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अशोक बडे आणि तुम्ही बघताय नगर जिल्ह्यातलं युनिक पॉलिटिकल अनालिसिस. मित्रांनो, लोकसभेला महायुतीत 3 तिघाडा आणि काम बिघाडा झाले. भाजपने शिवसेनेची तोडफोड केल्यानंतर सत्ता मिळविली, तोपर्यंत हे सगळं ठीक होतं. देवेंद्र फडणवीसांचा अजितदादांना सोबत घेण्याचा डाव फसला. राष्ट्रवादीची तोडफोड करून अजितदादांना सोबत सत्तेत घेतलं आणि तेच बुमरँग ठरलं. तिची गाडी 17 जागावरच अडली. हा सगळा फटका फक्त अजितदादांना सोबत घेतल्यानेच बसला, असं भाजपच्या निष्ठावानांचं मत आहे. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत अजितदादा एक तर बाहेर पडतील किंवा भाजप तरी त्यांची साथ सोडेल, अशीच परिस्थिती दिसते. याच शक्यतांचा विचार अजितदादांनीही व त्यांच्या राष्ट्रवादीनेही केलाय. त्यामुळेच त्यांचे राज्यभर दौरे सुरू झालेत. मंगळवारी प्रदेशाध्यक्ष तटकरेंनी थेट मतदारसंघांचा आढावाच घेतला. कार्यकर्त्यांना बूस्टर डोस दिला, कामाला लागण्याची तंबीही दिली. आता नगर जिल्ह्याचा विचार केला तर गेल्यावेळी राष्ट्रवादीचे 6 आमदार निवडून आले होते. त्यापैकी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार व राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे व पारनेरचे माजी आमदार निलेश लंके हे शरद पवारांसोबत राहिले, तर कोपरगावचे आशुतोष काळे, अकोल्याचे किरण लहामटे, नगर शहराचे संग्राम जगताप हे आमदार अजितदादासोबत आले. यावेळी राष्ट्रवादीला स्वबळावर लढायचे असेल तर नगर जिल्ह्यात या तिघांचे तिकीट कायम ठेवून नवीन 9 भिडू शोधावे लागणार आहेत.
आता ते नवे 9 भिडू कोणते याचा अंदाज पाहू. राहुरी. राहुरी तालुक्यात प्राजक्त तनपुरेंना पराभूत करायचं असेल तरीही स्थिती कठीण आहे, कारण तेथील पराभूत आमदार शिवाजी कर्डिले हे सध्या भाजपमध्ये आहेत. अजितदादांना तनपुरेवरचा राग काढायचा असेल तर कर्डिलेंना आपल्याकडे घ्यावे लागेल. मध्यंतरी कर्डिलेंनीही अजितदादांची भेट घेतल्याच्या बातम्या आल्या होत्या. ती भेट कदाचित याच शक्यतांची असावी असा अंदाज आहे. नेवासा. नेवाशाचा विचार केला तर शंकरराव गडाखांचा पराभव करण्यासाठी अजितदादांना तेवढाच तगडा उमेदवार शोधावा लागेल. येथे माजी खासदार दिवंगत तुकाराम गडाख यांचे बंधू किसनराव गडाखांना राष्ट्रवादीत घेण्याचा डाव अजितदादा टाकू शकतात. असे झाले तर ही लढत अतिशय रंगतदार होईल. शेवगाव पाथर्डी. शेवगाव पाथर्डीत मोनिका राजळेंना पराभूत करायचे असेल तर अजितदादांकडे माजी आमदार चंद्रशेखर घुलेंचा पर्याय आहे. त्यांनाच तेथून तिकीट मिळण्याची दाट शक्यताही आहे. श्रीरामपूर. श्रीरामपूरमध्ये लहू कानडे विरोधात अजितदादा भाऊसाहेब कांबळेंना आपल्याकडे घेऊ शकतात, कारण कांबळेंनी आतापर्यंत अनेकदा पक्ष बदल केला आहे. आता आमदारकी लढवायची तर तेथे भाजपच्या नितीन दिनकरांचे पारडे यावेळी जड आहे. दिनकरांना भाजपने तिकीट दिले तर कांबळेंना आमदार होण्यासाठी अजितदादांचाच पर्याय उरतो. आता पाहू श्रीगोंदा. श्रीगोंद्यात बबनराव पाचपुते विरोधात अजितदादांकडे अनुराधा नागवडेंच्या रूपाने आधीपासूनच उमेदवार आहे. पक्षात घेतानाच अजितदादांनी त्यांना आमदारकीचा शब्द दिला असल्याची चर्चा आहे. आता पुढे पाहू कर्जत जामखेड. कर्जत जामखेडमध्ये अजितदादा रोहित पवारांना पराभूत करण्यासाठी सगळे डाव टाकतील, तसे प्रयत्न सुद्धा सुरू असल्याची चर्चा आहे. अनेक कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी जमावाजमव केलेली आहे. गेल्या काही दिवसात अजितदादांनी तेथे चांगली ताकदही जमविली आहे. बारामतीत शरद पवार अजितदादा विरोधात त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार यांना उभा करण्याचा डाव टाकू शकतात अशी चर्चा आहे. असे झाले तर कदाचित रोहितदादांचा बदला घेण्यासाठी अजितदादा आपला मुलगा पार्थ पवारांना कर्जत जामखेडमध्ये उभा करतील. आता पाहू पारनेर. पारनेरमध्ये निलेश लंकेवरचा राग काढण्यासाठी अजितदादा दोन्ही विजय औटीपैकी कुणाला तरी नक्की गळाला लावतील. परिस्थितीही तशीच राहील, कारण भाजपने विजय सदाशिव आवटींना तिकीट दिले तर ज्येष्ठ नेते विजयराव भास्करराव आवटी नाराज होतील. मग अजितदादा त्यांनाच गळाला लावून राणी लंके विरोधात राजकीय डाव खेळतील अशी शक्यता आहे. आता पुढे संगमनेर राहता. संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व राहत्यात मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या विरोधात तगडा उमेदवार कुणालाच मिळत नाही असा इतिहास आहे. राष्ट्रवादीलाही या दोन तालुक्यात सक्षम उमेदवार मिळेलच याची शाश्वती नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुमच्या तालुक्यात अजून कोणाची नावे चर्चेत आहेत हेही कळवा.